आवताडे साहेबांचे दोन्ही चिरंजीव, त्यांची नावं लिहिली नाही का त्यात?
अक्षय आणि आकाश.
आकाश.
आकाश आणि अक्षय.
महेश.
आकाश आणि महेश.
महेश.
या दोघांनी एकदम जल्लोषामध्ये युवकांचा फौजफाटा या बैठकीमध्ये आणून, असंच लागतं राजकारणात, तिथं डोक्यांना महत्व आहे, संख्येला महत्व आहे. आणि व्यासपीठावर बसले की मग डोक्यातल्या आतल्या गोष्टीला महत्व आहे. तर पक्षाच्या बैठकीच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते जमलेले आहेत. आणि आवताडे साहेब, हे जे तुम्हाला कोण म्हटलं माहीत नाही, परंतु राष्ट्रवादीचे चार टाळकी असं जे कोणी उल्लेख करत असतील ते निश्चितपणे त्यांनी एकदा व्यवस्थित फोटो, आमचं फोटो उद्या पेपरला नाही टाकलं चालत, समोरचे टाका. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या 35 वर्ष 40 वर्ष सातत्यानं काम करणाऱ्या, राज्याचं 5 वेळा उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार यांच्या पार्टीच्या पक्षाला जर चार टाळकी मिळत नाहीत असं होऊ शकतं का? उलट मी म्हणतोय, तुम्ही घड्याळ घेतला असता तर आता माजी आमदार मानाची वेळ झाली नसती. खरं आहे का नाही अब्दुल साहेब? त्यावेळेला सगळ्याला थोडंसं गडबड झाली होती. आणि तू काय करत होते, बरोबर मागच्या वेळेला मामाने जे गणित बसवलं होतं ते कुठलं गणित परत बसवणार आहेत ह्याचा अंदाज आल्यामुळं बरोबर तशा पद्धतीने फीडबॅक देणारी माणसं मामाच्या अवताल भोवताल उभा केली. आणि त्याच्यामध्ये मग त्या ठिकाणी गफलत झाली असं मला वाटतंय. मामा आणि मी जिल्हा परिषदेला एकत्र काम केले, त्यामुळे मामाची कार्यपद्धती मला माहित आहे. मामांची माझी अतिशय चांगली दोस्ती आहे. पण ते काय होतंय, काही फुटकळ आहेत काही जण विनाकारण त्या मामाजवळ काहीतरी कुजबूज कुजबूज, उमेश पाटील असं म्हणला, उमेश पाटील तसं म्हणला. अरे माझी त्यांची दृष्टी आहे, तुम्हाला काय माहिती आहे? माझ्या गावामध्ये जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना मी विरोधात होतो त्यावेळेच्या त्या राजकारणाच्या हिशोबाने, बरोबर आहे का? आणि सभागृह तर मी पूर्ण पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य झाला असं कोण म्हणतच नव्हतं, सारखा आवाज उठवायचो. तो आवाज उठवावाच लागत असतो, ते सीओ बीओ त्याशिवाय ऐकत नाही आपलं. त्यांचं काहीतरी बाहेर तिथं सभागृहात काढलं, काय तुम्हाला पाहिजे सांगा म्हणते लगेच. मग आपल्याला काय, आपल्या भागाचा आपल्या गटाचा विकास झाला पाहिजे, निधी मिळाला पाहिजे. आणि मला अभिमान आहे की त्या काळामध्ये आम्हाला 2.5 वर्ष काम करायला मिळाल्यानंतर कोरोना आला, परंतु मामा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाले. मी हजार ठिकाणी म्हणलं असेल की असा जिल्हा परिषद अध्यक्ष पुन्हा होणे नाही. वस्तुस्थिती आहे, जे आहे ते आहे, जे मान्यच केलं पाहिजे. मी परवा देखील अकलूजला गेलो, अक्षय तू गाडीत होता. आपलं राजकीय पटन असो नसो, ती कशी वागला, आता पुढची पिढी कशी वागते काय ते मी बोललेलो आहे त्याच्यावर, पण तिथे जी डेव्हलपमेंट झाली आहे ती मान्यच केली पाहिजे.
केली पाहिजे का नाही? विजयदादाच्या काळात झाली असेल, परंतु ज्या संस्था, ज्या इमारती, ज्या पद्धतीने रस्ते, ज्या पद्धतीने बागा आणि इतर काही गोष्टी, उद्योग आणि माणसं श्रीमंत आहेत. शेवटी एखादा भाग समृद्ध होतो त्यावेळेला तिथल्या नेतृत्वाने काही ना काही तिथं ती समृद्धी निर्माण करण्याच्या करता योगदान दिलेलं असतंच. आता काही लोकांना टिकवता येत नाही, त्याला काय करणार? नवीन नेतृत्व तयार होत असतं. लोकशाहीमध्ये तुम्ही जर चुकीचं वागायला लागला, पुढच्या पिढीने चुकीचं वागायला लागले तर लोक बाजूला करतात. तो काळाचा नियम आहे, ते कुणाला चुकलेलं. आणि त्याच्यामुळं पक्ष संघटनेचं महत्व जे आहे ते आपल्या जिल्ह्यामध्ये त्याला कमी लेखल्यामुळं आणि गटाला महत्व जास्त दिल्यामुळं, निश्चितपणे गट महत्वाचे आहेत का? तर गट सुद्धा महत्वाचे. गट का महत्वाचे आहेत? कारण त्या ठिकाणी पक्ष काय वरून कोण खाली इथं काम करायला येत नाही, कुठला तरी नेता इथं काम करतो, परंतु त्या नेत्याला महत्व मिळतं त्याच्या नेत्यामुळं, आणि त्याच्या नेत्याचं महत्व कुणामुळे असतं तर त्या पक्षामुळे असतं, आणि त्या पार्टीमुळं ते राज्यभरामध्ये सगळे वेगवेगळे पक्षाचे कार्यकर्ते काम करतात, ते वेगवेगळ्या भागातले आमदार खासदार निवडून आणतात, आणि हे सगळे निवडून आणल्यामुळं आपल्याला सत्ता मिळते, आणि मिळालेल्या सत्तेमुळे तुम्हाला आपल्या सगळ्या आमदार काय असतील, जिल्हा सदस्य असेल किंवा खासदार काय असतील, त्याच्या माध्यमातून आपल्या भागात काम करतात. त्यामुळं तिथं काम करणारा कार्यकर्ता, त्याच्या माध्यमातून तयार झालेला त्याचा गट, आणि त्याच्याबरोबर राज्यभरामध्ये किंवा सगळीकडे काम करणारे पक्षाचे कार्यकर्ते. पार्टीचा ब्रँड रोज अजितदादा पवार टीव्हीवर दिसतात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस टीव्हीवर दिसतात, प्रधानमंत्री टीव्हीवर दिसतात, विरोधातले काही लोक टीव्हीवर दिसतात. ब्रँड पण महत्वाचा असतो. साबण सुद्धा घेताना आपण कुठल्या तरी ब्रँडचाच मागतो, घरी बनवलेला मागत नाही. आपण असं म्हणतो का अपक्ष साबण दे? कुठला तरी ब्रँड, साबणाचा असो, तेलाचा असो, बुटाचा असो, चपलीचा असो, अजून काय जे म्हण कपड्याचा असो, सोन्याचा सुद्धा आता ब्रँड. सोनं सुद्धा आपल्याला बघा आता आजकाल असं आलंय त्याला ते ठराविक ज्वेलरचं असेल तर त्याला जास्त महत्व आहे. हिरे वगैरे, चंदू काका ज्वेलर, रांका ज्वेलर, गाडगीळ, त्याच्यातच जातात लोक, मध्ये आधी जात नाही. त्याचं काय खरं म्हणजे काहीतरी मिसळ असेल, हॉलमार्क असलं पाहिजे. आणि याच्याकरता हा सिम्बॉल महत्वाचा आहे. पक्षाचं घड्याळ चिन्ह जे आहे, 26 वर्ष झाली या पक्षाला, पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये या पक्षाची स्थापना झाल्यानंतर पुरोगामी विचाराचा पक्ष म्हणून या संबंध महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या विचाराचा, बहुजनांच्या विचाराचा, अनेक वेगवेगळ्या समाज घटकांना एकत्र घेऊन जाणारा पक्ष म्हणून या ठिकाणी या पक्षाची ध्येय धोरणं जी आखली गेलेली आहे, त्याच्यामुळं या पक्षावर प्रेम करणारा एक सुप्त मतदार जो आहे तो प्रत्येक ठिकाणी असतोच. फक्त त्याला त्याला विश्वासार्हता वाटेल अशी लिडरशिप तिथं असली की तो घरातून बाहेर पडतो. जर त्याला विश्वासार्ह न वाटणारी लिडरशिप असेल तर त्याचं मत तो वाया जाऊ देत नाही, तो इकडे तिकडे कुठे देऊन मोकळा होतो.
त्यामुळे प्रत्येक या पश्चिम महाराष्ट्रात तर विशेष करून प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये काही नसलं तरी सुद्धा 5-25 हजार त्या पक्षाची मतं नाही प्रचार करू द्या तरी सुद्धा त्या असतातच. त्यामुळे पक्षाला कमी लेखून चालत नाही. परंतु व्हायला लागलं की पुढच्या काही काळामध्ये नेते जेवढे ताकदीवर झाले की त्या पक्षाला म्हणल तसं खेळवायला, आणि त्यामुळं पार्टीच्या कार्यकर्त्याला अध्यक्ष काय, उपाध्यक्ष काय, सरचिटणीस काय, सचिव काय, त्याला कोण विचारणार. तलाठी सुद्धा हुंगून खायना त्याला. ग्रामसेवक, तालुका अध्यक्ष म्हणजे आमदारकीच्या लेवलचं पद आहे. मी जर जिल्हाध्यक्ष म्हणून असेल तर माझं जर कलेक्टर ऐकत नसेल, एसपी ऐकत नसेल, कमिशनर ऐकत नसेल, जिल्ह्याचा सीई ऐकत नसेल, एसी ऐकत नसेल, जर तुमचा सिव्हिल सर्जन जर माझं ऐकत नसेल तर काय पेट लावायचा का जिल्हाध्यक्षाला? पण माझं कधी ऐकेल जर त्या संबंधित अधिकाऱ्याला याचं ऐकायला पाहिजे अशी त्याच्या मनात आपली योग्यता असली पाहिजे. नाहीतर तुम्ही काहीतरी सडक छापगिरी करत बसला, 2 नंबरचे धंदे करत बसला, चुकीची कामं करत बसला, भानगडी करत बसला, चार रोजच चुकीच्या कामात नाव यायला लागलं, पक्षाचं नाव बदनाम होतं आणि तुमची किंमत राहत नाही. आणि कुठल्या तरी फुटकळ माणसाला पद देऊन टाकली की त्या फुटकळ माणसामुळे त्या पदाची सुद्धा किंमत जाते. आणि मग काय होतं, हे काय असंच कोणाला तरी दिले असतं पार्टीचे पद. आपल्याला वाटतं एक संचालक कारखान्याचा डायरेक्टर म्हणजे लय मोठा, सोसायटीचा चेअरमन म्हणजे लय मोठा, मार्केट कमिटीचा सभापती म्हणजे लय मोठा. असं काही नसतं. त्या पक्षाला, त्या सभापतीला, त्याचा सभापती झाला की सभापतीच्या वर काहीच नसते. पण पक्षाचा जो सरचिटणीस उपाध्यक्ष असतो त्याचा नेता अजितदादा असतो, तटकरे साहेब त्याचे अध्यक्ष असतात आणि त्यामुळं त्याला महत्व असतं. आणि ते महत्व काही लोकांनी घालवल्यामुळं आणि पक्ष संघटनेची वाताहत मधल्या काळामध्ये झाली आहे, ही मान्यच केली पाहिजे. आता तुम्ही सगळे म्हणला मरगळ आली, मरगळ आली, कशामुळे मरगळ आली? कोण फिरायलाच तयार नाही, कोण जायलाच तयार नाही, कोण बोलायलाच तयार नाही. पार्टीच्या कार्यकर्त्याची सुद्धा कामं असतात आणि ती करावी लागतात, त्याच्याकरता वेळ द्यावा लागतो, त्याच्याकरता तालुक्यात जायला पाहिजे, झेडपी गटात जायला पाहिजे, पंचायत समिती गणात जायला पाहिजे, गावात जायला पाहिजे. आमच्या तालुका अध्यक्षाने या संपूर्ण करमाळा तालुक्यात जेवढी गाव आहेत त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन बसलं पाहिजे. अरे राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्या पक्षाला 4 माणसं तरी तिथं मिळतील का नाही त्या गावामध्ये? घड्याळाच्या चिन्हाकरता कोण बसणार आहे? प्रत्येक गावात 2 नाही तर 3-4 पार्ट्या असतातच. ही तिकडे गेला की ती दुसरा आपल्याकडे येतेच लगेच, आहे का नाही? एखाद्यानं लावली भाजपची पार्टी की म्हणणार चला आम्ही तुमच्याकडे येतो, एखाद्यानं लावली बाणाची पार्टी की ती म्हणणार चला आम्ही तुमच्याकडे येतो. त्या गावामध्ये सक्षम आधार वाटेल किंवा आम्हाला या पार्टीकडे गेल्यानंतर आमचा पॅनल निवडून येईल हा विश्वास ज्या वेळेला त्या गावातल्या काही लोकांना वाटतो त्यावेळेला त्या गावातली रेडीमेड माणसं तुमच्या पक्षाकडे येते. पण तुमच्या पक्षाचं डबडं वाजलं पाहिजे ना सारखं.
त्याच्याकरता मिटिंगा झाल्या पाहिजे, बैठका झाल्या पाहिजे, कार्यक्रम झाले पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता तुम्ही गावात गेलं पाहिजे, तुम्ही तहसीलदारकडे गेलं पाहिजे, पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे, तुम्ही डीडीआर कडे गेलं पाहिजे, तुमच्या उपनिबंधकाकडे गेलं पाहिजे, तुमच्या दवाखान्यात गेलं पाहिजे, तलाठी कार्यालयात ग्रामसेवकाकडे गेलं पाहिजे, तुमच्या महिला बाल विकास अधिकाऱ्याकडे गेलं पाहिजे, तुमच्या अंगणवाडी आशा सेविका यांच्याही काय अडचणी असतील त्या सोडवायला गेलं पाहिजे, पंचायत समितीच्या बीडीओकडे गेलं पाहिजे. हे जाण्याच्या करता तुम्ही उपलब्ध असलं पाहिजे आणि ते प्रश्न सांगितलं तुमच्याकडे गेल्यानंतर तो प्रश्न सुटू शकतो हा विश्वास आमच्या कार्यकर्त्यांना आणि त्या गावातल्या माणसांना असला पाहिजे. ह्याच्याकडे जाऊन काहीच उपयोग होत नाही, ह्याचं कोणच ऐकत नाही. असं जर झालं तर कसं काय होईल? मग त्या ठिकाणी आमची जबाबदारी आहे. तुमचा बीडीओला नाही ऐकू द्या, नाही त्याला कामाला लावला तर याद राखा उमेश पाटील नाव सांगणार नाही. तुमच्या तहसीलदारांना नाही ऐकू द्या, तुमच्या पीआयला नाही ऐकू द्या, ही सोपी गोष्ट नाही. त्याला सगळ्याला माहित आहे की कोणाचाही नाद करायचा आहे, उमेश पाटलाचा नाद करायचा नाही कसल्याही परिस्थितीत, कारण वरनं खाली आलो आणि खालनं बी वर गेलोय, चौकड नाही आणि सगळ्या चांगल्या चांगला नाद जिरवून आलोय, त्यामुळे चांगलं माहित आहे सगळ्याला. त्यामुळं पार्टीचा कार्यकर्ता भक्कम कधी होईल?